या पांडुरंगाचं नाव जे विठ्ठल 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 म्हणत म्हणत लाखोचा जनसमुदाय पंढरीला येतोय, मग या नामाची ताकद काय? आणि हे जाणून घेण्याकरता मात्र त्यांनी रिसर्च केला, संशोधन केलं आणि त्या संशोधनात त्यांना कळालं की या विठ्ठलाच्या नामाने मात्र हार्ट अटॅक सारखा सर्वात मोठा आजार म्हणतात काय काही लोक, कोणता हार्ट अटॅक? कारण काय आहे, कधी याचा नेम नाही. आणि म्हणून मात्र यावरती डॉक्टर इनामदार साहेबांनी सुंदर असं संशोधन केलं आणि त्यातून कळालं की ज्यांना पहिला अटॅक आला होता ना, त्यांना मात्र दुसऱ्या येण्याचं थांबलं. कशावरती? फक्त त्यांना म्हणायला लावलं काय? विठ्ठल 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 विठ्ठल. वी ठ ल डबल ठ येतो की नाही? अल्पप्राण आणि महाप्राण, त्याचं उच्चारण जेव्हा करतो तेव्हा हृदयावरती प्रेशर येतं असं म्हणून पहा विठ्ठल हल्ल्यासारखं वाटतंय. आणि त्यामुळे मात्र हे संशोधन त्यांनी.